संपले या कुस्तीमध्ये. निळा कास्टूम धारण केले विवेक शेंडगे हे पैलवान विजयी. बीड. आकाश माने सातारा लाल कास्टूममध्ये या. संदीप लटके अहिल्यानगर निळा कास्टूममध्ये.
एकच कोच राहील ब्ल्यू.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
संदीप लटके अहिल्यानगर पहिला पुकार.
मॅट क्रमांक 1 वर माती आखाडा 1 वरती बाउन्सर या.
79 किलो वजन गट माती विभाग क्वार्टर फायनल लढती चालू आहेत. माती आखाडा क्रमांक 2 वरती प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. पाहुण्यांचा मनपूर्वक आभार आणि कुस्तीची सुरुवात.
अहो स्टेटस नाही टाकत ते, आमच्या कॉलेजवर कळतंय मी इकडे बाहेर आहे on the pitch. Yes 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 sir, yes yes. Hello. माती आकडा हा एक किती सांगतो थोडं.
2.
हनुमंत फायनल.
मनोज शिंदे.
पहलवान डोनर नाशिक हे पहलवान विजयी.
मनोज शिंदे. मनोज शिंदे.
Udayraj Garde Satara red costume first call.
Sagar Tara report करून या इकडं.
Pandurang Mane Sangli blue costume first call.
Manoj Shinde. Mayur Thange.
प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू आहे.
माती आखाडा क्रमांक 1च्या साईडला जे बॅरिकेडच्या आत उभा आहेत त्यांनी बाहेर जावा, फक्त कोचेसच आत राहतील. विनंती आहे सर्वांनी बाहेर जायचंय.
आनंद शिंदे इकडे यायचंय माझ्याकडे. सगळे सगळे माणसं घेऊन या तुमचे. आनंद गुंजाळ.
पुढील कुस्ती पुरुषोत्तम इशपुते धुळे रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा. अभिजित वाघुले अहिल्यानगर ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा.
चप्पल घालून यायचे ना तुम्ही, काय माणसं आहे राव.
मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, आपण बॅरिकेडच्या बाहेर जायचंय, हस्तक्षेप कुणीही करू नका. कोचेस आहेत.
स्वप्नील भुजबळ, स्वप्नील.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद काले जालना लाल पट्टी विजयी झालेला आहे. नाता पवार सांगली लाल पट्टीमध्ये या, विरुद्ध अविनाश शिंदे बीड निळ्या पट्टीमध्ये या.